महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्मोत्सवाचा उत्सव सातपूर शहर भीम उत्सव समितीतर्फे आयोजित करण्यात आला. 14 एप्रिलला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133व्या जन्मोत्सवानिमित्त 31 मार्चला इफ्तार पार्टी ठेवण्यात आली. तसेच 3 एप्रिलला साजन विशाल यांच्या गायनाचा कार्यक्रम ठेवण्यात आला. 14 एप्रिलला शिंदेशाही गायनाचा कार्यक्रम ठेवण्यात आलाय. भीमरायाच्या उत्सवात नागरिकांचा भरघोस प्रतिसाद पाहायला मिळाला. भारताचे संविधानाचे महत्त्व यावेळी सांगण्यात आले. या कार्यक्रमास RPIचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, माजी नगरसेविका दीक्षा लोंढे, माजी नगरसेविका उषा शेळके, युवा नेते नानाजी लोंढे, भूषणजी लोंढे, धीरज शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आला होता. या प्रसंगी हजारो नागरिकांच्या कार्यक्रमासाठी हजेरी लावली होती. यावेळी आमदार सीमाताई हिरे, माजी नगरसेवक नंदुशेठ जाधव, नंदनी जाधव, किशोर मुंदडा, एकनाथ तिडके, दिलीप बंधुरे, विजय बंधुरे, संतोष पवार, रवी पालवे, नाना जाधव, प्रशांत जाधव, देवा पाटील, महेंद्र ठाकरे, निलेश जाधव, शिवम काळे, समाधान जगताप, बाळासाहेब शेळके, विकी लोंढे, रोशन गायकवाड तसेच इतर अधिकारी आणि पदाधिकारी उपस्थित होते.
फायदा दीन जनांचा. भीमरायाचं रक्त इमानी, अहो भीमरायाचं रक्त इमानी, नेता मोठ्या मनाचा, हा नेता मोठ्या मनाचा. खोल कुलपाच हो काळ, आहे जिवंत भीम चळवळ, आहे जिवंत भीम चळवळ लोंढे साहेबामुळं. सातपूरचा हो विकास केला, मजबूत केला पाया. या सातपूर गावामध्ये पहा बंधूंनो, आता ओळखू येत नाही असं सातपूर झालंय. सातपूर गावचा विकास केला, मजबूत केला पाया आणि सर्व जनतेनं त्यांच्यावरती लाविली हो माया, लाविली हो माया, लाविली हो माया. अमृताची मिळे ओंजळ. माझे भीम बांधव त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले, म्हणून आहे जिवंत भीम चळवळ, आहे जिवंत भीम चळवळ लोंढे साहेबामुळे. आहे जिवंत भीम चळवळ.